नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी राजकारणातून पाहत आहोत. बातमी आहे राजकारणासंदर्भातली. येवला तालुक्यातील खामगाव ग्रामपंचायत या ठिकाणीच एकाच कुटुंबात सरपंच उपसरपंच पदाची लॉटरी लागली आहे. येवला तालुक्यातील खामगाव ग्रामपंचायतमध्ये गावातील कदम कुटुंबातील विजयश्री सुदाम कदम या सरपंच होत्या. त्या पाठोपाठ अर्चना गणेश कदम यांची देखील उपसरपंचपदी सर्वानुमते निवड झाल्याने एकाच कुटुंबात सरपंच व उपसरपंच पदाची लॉटरी लागली आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
सर्व सदस्य सदस्यांनी किंवा सर्व गावकऱ्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला बिनविरोध उपसरपंच केलं. त्या त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचे आभार मानते आणि इथून पुढे मी सर्व गावाचा विकास करण्याचा प्रयत्न करीन.
आज अ, उपसरपंच पदाची निवड एकाच कुटुंबातील दोन सदस्यांची निवड केल्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे आणि गावकऱ्यांचे आभार मानते. या प- आणि महिलांना निवडून दिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद देखील मानते आणि गावाच्या विकासासाठी आम्ही दोघीही प्रयत्न करत राहू.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.